तुमचं नियोजन असं आहे म्हणजे आता आम्ही काय करणार?
हो सोडा जोडी कुणाची खाली देऊ शकता ना? गुणाजी रामू दळप बरोबर आहे का बघा. गुणाजी रामू दळप यांचा घरचा साज.
उशीर झाला, आधाच घेतला नाही आता ह्या टायमाला.
ओ गणा, तो गणा जागा सोडला गणा. ए सेन्सरला तो साईडला वाजव.
आता कडगाव मध्ये तुम्ही अंतर ठेवा की जरा. अहो अंतर ठेवा म्हणजे मला इकडे तिकडे लक्ष द्यायला लागतं. तुम्ही आता तुमच्या लक्ष देता का तुमच्याकडे येणाऱ्याच्याकडे लक्ष देता असं होतं.
पिंटू दाते, पिंटू दाते फोन करा, कुणाची जोडी सुटते सांगा. पिंटू दाते, पिंटू दाते कुणाची जोडी सुटते बोल लगेच कॉल करा वरती. पिंटू दाते, पिंटू जाटे फज्जावरती जा आणि रिपोर्ट करा. पिंटू जाटे फज्जावरती जा आणि रिपोर्ट करा. ओ दादा, ओ दादा जरा मागे सरका. ओ जरा मागे सरका, सरका मागे. एक तर इकडे स्टेज आहे, बैल दाबत्यात, उगाच नको वाद व्हायला. जरा मागे सरका. ओ तासाला लागलेले प्रेक्षक वर्ग,
अरे पळणार नाही एवढं स्पीड मारित नाही जागेवर. थंडाची वेळ बैल वेगळी आता जेवढं लांब असेल ते.
दंड्याला कसा माहिती आहे, तू जर पुढे गेलास का नाही, तुझ्या पाटणं किती गाडी असते पाठीमाग, तू जोडी पुढं.
आता विनाकारण फाटीत बैल मोकळा करून घ्यायचा नाही का? जर एखादा बैल विवाद आत आला, मान अपमान झाला तर त्याला कोणी
मग दंड्याला बैल थांबणार,
तू बोल ना
समजला राहणार नाही, याची
बैल लावणार
घेणार
आपण लक्षात घ्यायचं.
सेकंदला.
सोडायला बोलतो तुला.
फाटी दाखवाय कुणी आत बैल घातला तर तो बैल खालीच पायाला ठेवणार आहे, नाही बाहेर न घ्यायचा बैल.
येणार काय जास्त स्पीड फास्ट येत नाही ती. ती कशी दाट उठत नाही रे.
कुणी फाटी दाखवायला बैल खाली आत सोडायचा नाही. कुणी टायमिंग संपले. प्रेक्षकांनी फाटीवरती जायचं नाही, ट्रॅकवरती कुणीही जायचं नाही, कारण फक्त ट्रॅकवरती फाटीवरती बीडी पाटील फाउंडेशनचे कार्यकर्ते राहतील याची नोंद घ्यायची आहे. फक्त ट्रॅकवरती बीडी पाटील फाउंडेशनचे कार्यकर्ते राहतील, भगव्या जर्सीतील बीडी पाटील फाउंडेशनचे कार्यकर्ते फक्त फाटीवरती राहतील याची नोंद घ्यायची आहे. चला सोडा.
हा तास हा पाहिजेतच बाजीराव शक्ती म्हणजे असते साईडने.
ओ मालक, गाडी सोडा, भरपूर वेळ झालेला आहे. आधीपासूनच या ठिकाणी ठेवून बघा, म्हणजे तुम्हाला सुद्धा करण्यासाठी काय आणि किती कष्ट लागतात.
काय?
मैदान.
करावं लागतं. आणि त्याच्याबरोबर एखाद्या दारूला पाळून बघा त्याला किती खर्च लागतो ह्याची सुद्धा तुम्हाला जाणीव. मोकळं मैदान बघणं म्हणजे झालं नाही.
काय पाहिजे सांगतो बाळगून बघा बाळगल्याच म्हणा.
एखादा पैलवान घरात पाळला आणि त्याचा खुराक आणि मैदानावर येणाऱ्याचा खर्च काढा, म्हणजे आपल्याला मैदान कितीला पडते हे आपल्याला कळणार आहे.
आपल्याबरोबर दुसऱ्याचा विचार करावा लागतो, लक्षात घ्या.
बरं पाहिजे त्या बैलांची आता किंमत किती झाली असेल रे या काळात?
आपलं भलं झालं म्हणजे दुसऱ्याचं पण भलं व्हावं एवढं ज्ञान आणि एवढं
काय रे पाहिजे
समज आपल्याला पाहिजे.
संजय विष्णू पाटील केले शहरीकरांचा सास नकरी आणि सुंदर चिवड्या
नकरिया.
पांड्या
ज्या बैलाने कणकवली सिंधुदुर्ग असं क्षेत्र गाजवले दोन मार्गीसाठी विष्णू पाटील संजय विष्णू पाटील केरलेकरांचा साजा उजव्या हाताचा सुंदर आणि बैल दोन मार्गीचे आहेत.
आलाय ना अण्णा कुठे गेले रे? होय अण्णा कुठं आहे?
आरेपर्यंत पट्ट्याला धावणारे आहेत. तरी सुद्धा मालकाच्या इच्छेसाठी माणूस एवढा लांबून घेऊन कमीत कमी
आम्ही शावाडीत आला घेतो.
आता शावडी
दीडशे पावणे दोनशे किलो बरोबर आंबा घाटातून बैल आलेले.
हा आंबा घाटात आरत परत.
आपल्या जिल्ह्याचं शेवटचं टॉक म्हणला तर आंबा घाट, आंबा घाटावरून साज आलेला सुंदर आणि नखऱ्याचा साज आहे.
तुझी नाही बैल.
संजय विष्णू पाटील केरलेकरांचा साज,
लगेच पळाय का इथं काय? खाली गेले का आता? खाली गेले खाली.
सुंदर असा साज, डाव्या हाताचा नखरे, उजव्या हाताचा सुंदर सुटला सुटला सुंदर असा
हे हे ना तिसरं चार पाच सहा सात आठ नऊ दहा
आणि त्यावरती राजबाग रायसिंग ड्रायव्हर सुंदर अशी गाडी पळते, सुंदर आणि नखरे आणि त्यावरती रायसिंग प्रसन्न झालेला एकोणतीस एक झालेला आणि आतापर्यंत पाहिला म्हणजे पहिल्यावरती आलेला संजय विष्णू पाटील केरलेकरांचा साजा.
बारा तेरा चौदा.
या गाडी मालकाचे आणि त्यावरती स्वार झालेल्या चालकाचं दोघांचं श्री पाटील फाउंडेशन बसवच्या मालकाच्या वतीने हार्दिक हार्दिक असा अभिनंदन. बघा, अखंड हुल्लाळा पाहिल्या दोन मार्गीला म्हणजे आरत परतला दीड मिनिटं पावणे दोन मिनिटं पळणारी जोडी जाऊन जाणार परतान घेणार मागे पळणार असा पळणार असा सेकंदला आला आणि आतापर्यंत पाहायला.